नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव स्वागत करतो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आता चालले आम्ही कोकणात पिकनिक आमची कंपनीची, ते पिकनिकला जरा एन्जॉय करायला चालले ना. गर्दी तर गर्दी भरपूर आहे. ठाणा स्टेशनला होता, मला घरच्या काही इंट्रो देता नाही आला म्हणून डायरेक्ट आता ठाणा स्टेशन वर इंट्रो देतो तुम्हाला. तर गर्दी पण बघून घ्या, चला दाखवतो तुम्हाला.
तर नमस्कार मंडळी, बघा आता पोचल्या ठाणा स्टेशनवर. तुम्हाला दाखवतो ठाणा. नाही गर्दी बघा, रास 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 म्हणजे रास गर्दी आहे.
12 डब्यांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 12 डिब्बों की टिटवाळा जाने वाली धीमी लोकल है.
ते साईडला तर भरपूरच गर्दी आहे, ती पण दाखवतो तुम्हाला.
Number 2 is 12 car slow local for Titwala.
दोन्ही साईड एकदम भरलेल्या आहेत काचाकाच. सगळी गावाला चालले वोटिंगला, त्याच्यामुळे गर्दी आवरी, नाही तर आवरी गर्दी कवाच नसते. मंडळी जस्ट आता पोहोचली आहे चिपळूण स्टेशनला. तुम्हाला स्टेशन पण दाखवता बघा, किती भारी भारी बनवलेलं आहे स्टेशन. चला दाखवता बघा. हे बघा मस्त मस्त डिश पण आहेत बघा. नाही तर अर्ध्यांचा गोंगाट चालले तो पण बघा आता किस्से काही काही सांगित असतील ट्रेन मधलं. हे बघा सगळी उतारलेली होती बघा. तर चला मंडळी, मस्त रूम भेटली. आम्ही चौघं चालले एक रूमान. पोचलो मस्तपैकी रूम. दाखवतो रूम तुम्हाला कसा काय आहे तो.
बाजूचा लॉक, बाजूचा लॉक.
Yes, yes.
हे बघा रूम टकाटक आहे घेऊन टकाटक. तर चला आता जरा फ्रेश ब्रेश होता, नाश्ता बनवला दौऱ्यान नाश्ता करू न मग जरा करू गंमत करायची आहे ती. मग मंडळी या नाश्ता करायला घावण्या आणि कांदा पोहत. बोल क्या बोलने का बोल तुझे. कांदा पोह आणि कोकणांचं फेमस घावणं हे नाश्त्याला न करला त्याला मी बरोबर घावण्यांचा. चलो रे, हे बघा आता हे बाकी आहेत नाश्ता करायचं, जा नाश्ता करून घ्या. तो राहुल दादा कुठं माझा बघून दे. चला चाललो राहुल दादाला आणायला नाश्ता करायचा. फोन आले कोणचा आले तर वहिनीचा आले का त्याच्या आईचा आले फोन. हा तर बघा राहुल दादा इथं, चल रे नाश्ता करायला, नाश्ता करायला चल. तर चला मंडळी, झालेला नाश्ता बिष्टा करून सगळे आता लास्ट रिले राहुल दादा रिले आमचा, त्याचं गावणं फेवरेट आहे. 4 का 5 खाले, 12-12 खायचं बोलतो, 6 खालो बघा. मग आता जरा जाऊ फिरायला बाहेर. आता नाश्ता बिष्टा झालेला सगळ्यांचा ना, सगळी आलेली आहेत गार्डन मध्ये. दाखवतो तुम्हाला गार्डन तो पण बघा. बघा इथं फोटोशूट पण चालू आहे, बाजीराव आणि उमेश ना. हे बघा याई घेतली रिक्षा, दिल्लीची आणलेली आहे, बनीन झाली. हे बघा गार्डन छोट्या पोरांसाठी मस्त. नाही पुढं तुम्हाला दाखवता स्विमिंग पूल, मस्त आहे स्विमिंग पूल पण. हे बघा स्विमिंग पूल पण भारी. आता इथं संध्याकाळचे होल कार्यक्रम करायचा तो
आपला रणजित भाई.
उडी मारू का? मार, उडी मारू.
मार मारायची तर.
भाई गरम आहे जास्त, थंड आहे पाणी.
हे बघा कॅमेरामॅन आलेले आहेत विशाल मोहिते साहेब आमचे. सगळं रिलॅक्स व्हायला लागले ना आता.
हो, दोन तीन वेळा खाल्ले.
पोहे या आमचा टकलू मॅनेजर.
तर चला बघू आता अजून कसा कसा ना कुठं कुठं जाता येतं, आम्हाला माहित नाही आता ही नवीन जागाच. तर बघू आता कसा करते. मंडळी, तुम्हाला आता वूड हाऊसची आमच्या कंपनीची बारकी पोरा दाखवता बघा. ही बघा, या आखरीत बघा यांचा, याला बोलताय मॅनेजर.
दुधाच्या बॉटल आणून द्यायला लागतील.
मंडळी, आता जेवाचा टाइम झालेला, एक झोप करली मस्त पैकी. तर बघू आता जेवायला किती होते, बघ दाखवतो बघा. हे बघा, सुरमई आहे, सुरमई जेवला. तर कोळंबी. मस्त बसले आणि सगळे जाणार करतील ते आला तर. काय? चला तर मंडळी, मी पण जेवून घेतो आता मस्त. तर मंडळी, जेवून बिवून झालेला मस्तपैकी सगळ्यांचा.
चल उडी मारू.
जो तो आराम करायला गेलेला आहे.
चल मोबाईल.
तर मी पण चालले आराम करायला थोडा. बघू आता संध्याकाळी जाऊ स्विमिंग पूल मध्ये, जराशी करू मजा मस्ती. मंडळी, प्लॅन चेंज झालेला आहे. कल करे सो आज करो और आज करे सो अब. तर संध्याकाळी नाही, आता लगेच जायचं स्विमिंग पूल मध्ये. तर चला, चाललो आता स्विमिंग पूल मध्ये, बघू किती पाणी आहे. आता उतरतो पाण्यात मी पण. चला.
आकाशला मध्ये घे, आकाशला.
अरे टावेल तर काढ.
ए, तू पॅन्ट घालून आला ना प्रतिभा?
मध्ये आलो आहे.
बघा मंडळी, फुल धमाल चालू आहे.
पिकनिकला. हे बघा, हे आमचा किचन किंग, हे आमच्या पॅकिंग मास्टर, पॅकिंग करने वाला. या बघा, एन्जॉय. हे आमच्या क्वालिटी, हे बघा, हे क्वालिटी. पाणी बरोबर आहे का?
पाणी बरोबर आहे, एक नंबर आहे. हलका सगळीकडे पाणी पाहिजे आपल्याला.
काय तर हा, ठीक आहे बा.
आता काय ब्लीच नाही, काय नाही, काय नाही हो, एक नंबर. नदी माता ठेवून देते त्याच्यावर.
पण पाणी कम आहे इधर.
अरे अच्छा है, पानी कम है.
उधर ना इधर पानी आता था.
काटता है कि क्या करता है, मेरे को लगा है.
पानी नहीं जाता तो मांगता है इतना था.
तेरा गाना मिल जाएगा और बचा के रखना अपना अपना।
क्या रे?
ये किधर ही आया था?
अरे नहीं काटेगा वो, कीड़ा है वो.
अरे ये अलग ही है किधर।
वो घास पे रहता है, घास के ऊपर.
कोकण वाला है, कोकण वाला है। ए विशाल, तेरे गाँव वाला देखो ये कीड़ा।
घास में रहता है अपन गवत गवत.
कोण आहे? कोण आहे रे?
क्या क्या प्रदीप, पाणी दे रे.
एक और दो दो और है।
वायपर मार ना, वायपर मार.
नाही रे तो.
हा, ए फोटोग्राफर, काय नाही येणार? अरे जायला कसं कसं येणार ना?
ए, साथ में बड़ा ना तेरा।
ए ग्राफर.
टकला साले हरामी।
हा, बोल, कोण तू बोल.
त्यांनी काय गोनला पण हे नाही, टेन्शन नाही ठेवलं.
पेढा मत व्हायचा.
बारकी पोरं पण काठापर्यंत जाऊन पाहू शकतात याच्या हिशोबात बनवलं.
हाथ रखने के लिए अदरक रखना। जल्दी सर को लाके इधर फेंक दे। सर गया इसलिए तो जल्दी सर उधर गया इधर बाकी ये गिर रहा है क्या?
ए, मत मत उठा, रुक रुक, अरे रुक, अभी मत उठा, बाद में उठा.
ये मत उठा साला, पागल है, डूब जाएंगे।
अरे अरे, उठा के क्या करेगा?
लेगा।
उमे नाही पाणी आहे ना डायरेक्ट.
ये लवकर.
उमे घाबरत का?
चला चला,
एवढाच आहे पाणी.
पहिले एकदा भीज ना, मग तुला काय थंडी वाजते. आता आता उड्या मार, काय मारायचं.
राहुल बघ तिकडे कापायला लागला.
तापा लागणार नाही.
चालू केलाय.
खत्म हो गई हिम्मत।
हे व्हिडिओ मला पण द्या.
ए, असं यायचंय, वर एक पाय ठेवायचा. हा उलटा पावतो. उलटा बोला आता.
चला तर मंडळी, आता भरपूर मजा केली स्विमिंग पूल मध्ये. आता चाललो जरा चेंज करता आणि जरा फ्रेश होता. तर चला. तर मंडळी, स्विमिंग पूल मध्ये तर केली भरपूर मजा ना, आता झालो फ्रेश मस्त. निघलो खाली जरा बघायला बरं कसं काय संध्याकाळचं वातावरण बघू. बघा, मस्त लाइटिंग बिटिंग लावलेली पूर्ण गार्डन मध्ये. हे बघा. ना ही बघा, सगळं इथं रेस्ट करायला थांबलेली आहे. ही बघा. इथं आमचा विशाल दादा बसलेला ना. रास मजा आली आम्हाला ना, आज मजा मग भरपूर केली. तर आता राहिले फक्त जेवाचं काम बाकी. जेवण चालू, वास बीस सुटले मस्त चिकनचा. जाऊ नंतर आता जेवायला, होल तेव्हा टाइम.
बघा मंडळी, जेवायला येले आता आम्ही सगळी जण. जसं जसं ज्याला जमतो तसं तसं येतं जेवायला.
तर मंडळी, जेवण बिवून झालेलं आहे आता मस्तपैकी सगळ्यांचा. तर व्हिडिओ कसा वाटला त्या नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.